ये. मला डोक्याला हात लावलेला पट नाही. असा सोलून दिला. यो काढून ना. ये पुरं येईल ना मग मारीन ना म्हणा. ये ये ये.
अरे सोन्या.
सोन्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं आपण चॅनलवर जास्त ब्लॉग अपलोड होत नाही, कारण का थोडी कामं पण असतात आणि प्रत्येक वेळी नाही भेटत शर्तीनं जायला, मैदानात जायला किंवा बरीचशी कामं असतात हल्ली सध्या या सीझनला थोडा बिझीच आहे बोलून. तर आणि बरेच दिवस झालं आपण मैदानात जात आहोत, काही काही शर्ती घेता, काही काही जास्त वेळ न जायला भेटत. आणि तसेच प्रत्येक नंदी जसं आपण आधी पण दाखवायचो आणि आता पण दाखवतोच. आज म्हणजे बरंच महिने झालं विचार करीत होतो की याचं याचं करून फायनली आज आलो आहे. नक्कीच बघू शकता आपल्या समोर आहे 50-50चे पूर्ण दावण आणि एक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक करणारा चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या. त्याच दावणीला आज बघतोय आपण. नक्कीच सोन्याची पैदास, सोन्याची पैदासला आपण बघितली असेल का चालवायला देखील घेऊन जाईल ती. बरीचशी फिटनेस चांगली झाली आणि आता नवीनच आहे खरेदी, त्यांची नावं बी अजून माहीत नाही, कारण का फर्स्ट टाईम आले बरेच महिन्यातून. आणि छोटा सोन्या आता सध्या मुंबईमध्ये बघतात आपण शर्ती करताना. बघा उज्जैन उज्जैन या एकदम सायलेंटमध्ये निवांत बसले. 100% आपण बघला असेल का चक्रेला झोपलेला कसा चाल होता सोन्याचा, सोन्याच्या पायदाशीचा सॉरी. 100% बापाचं नाव चालवील मोठा सोन्या. तसाच मुंबईमधला सोनारपाडा उज्जैन या नावाने देखील ओळखला जाईल. आणि तसाच समोर एक नवीन हत्यार वासरूच आहे आदत, आणि बॉडी स्ट्रक्चर पण एकदम कडकमध्ये आहे. बघू समजेलच आता कसं काय कार्यकिर्ती असेल मुंबईमधली. आपण काही बघितलं तर नाही, नाव पण माहीत नाही भाई अजून म्हणा. हे बघ नाही तर खातान छोटा सोन्या चांगला आपल्या मुंबईमध्ये खेळ करताना दिसतोय सध्या. आणि छोटा सोन्याला बघतो ना आपण तर बरंच वय कमी आणि बॉडीमध्ये आणि हाईटमध्ये एकदम दणकट खतरनाक जरा. आणि त्याचा स्वभाव पण शांतच आहे तसा पहिलेपासूनच आपण बघतो आहोत.
आणि फायनलिस्टमध्ये येतोय एक धप्पा, 100% मोठा धमाका. अखंड महाराष्ट्र गाजून ठेवला आणि आज दादाच्या दावणीवर एकदम बादशाहसारखा रुबाबन राहतोय, नाद नाही. इथं तुम्ही केले साईडला, त्याच्यामुळे सगळं दूर दूर दिसतं, पण तरी पण बाईचा रुबाब आहे ना, कवाच ना कमी. वय आज आवरा वय होऊन पण 100% एक नंबर रुबाबान दिसतं बसलं तर सोन्या. अखंड महाराष्ट्रामध्ये देखना हत्यार, सोनारपाड्याचा मोठा सोन्या 50-50. आज कुठेतरी दादांचं नाव अशा उंचीवर नेऊन ठेवले, तिथे अखंड महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर पण लोक ओळखतात. बाई फॅन आहेत सोन्याचे. सोन्या. बऱ्याच वेळा पायाची पण दुखापत चालू होती, आज कुठेतरी शांत आहे वाटतं. या सोन्या, सोन्या बाई. अरे सोन्या बाई, या बैलाच्या इकडे बघल्यावर भलं भलं लांब पलातील, कारण का आज दिसायला असं आहे ना, बेकार ना. ये रे. ये सोन्या, ये. सोन्या, ए सोन्या, ये. ये रे. मित्रांनो, एकदम मायालू आणि शांत झाले सध्या तरी, कारण का आवाज दिला लगेच जवळ येतं. 100% भाई सोन्याचा आशीर्वाद कुठेतरी या दावणीतल्या ना नंदीवर आहे आणि दावणीला जवळ नंदी करतील ना, कुठेतरी जयेश दादाचा आणि 50-50 ब्रँडचा नाव 100% चालवतील ही आपल्याला आशा असेल कुठेतरी. का? कारण का आपण बघतोच का ज्या रीतीने सोन्याने दादाचं आणि 50-50 एक ब्रँड बनवले ना, तसाच पावलावर पाऊल ठेवायला एक पैदास पण तयार केले उज्जैन. आता तर फक्त चालून बघितले, बघू आता मैदान कशी काय तर धुमाकूळ घालील. आणि छोटा सोन्या तो पण बऱ्यापैकी मस्त सध्या मुंबईला पळात. आणि दादांनी तसं सांगलेच का नवीन खरेद्या पण आहेत थोड्याफार, कुठंतरी 50-50 ते ब्रँड तर प्रत्येक मैदानामध्ये ऐकायला येईल, प्रत्येक मैदानामध्ये दिसेल. सध्या सर्व आदतमध्येच दादांनी तयार केले त्यातली वासरं आहेत. आणि सोन्या मैदानामध्ये आला का एक तर सोन्याची क्रेज असते, ती तर आपण बघितच असतो.
ये पुढे येईल ना मग मारील ना म्हणा. ये ये ये.
अरे सोन्या.
सोन्या ये ये पुढं पुढे ये, ये लवकर ये. खायला ते लावून जाईल का?
नाही ना, पाणी टाकल्यावर दोन टाकतो. आय तू उचलला इच्छा लगेच उचलला ती इच्छा आली. बिना आवाज झाली लोका. एक ताटच घेऊन ये जा पटकन घरच्या. इथं असेल ती इच्छा
ते ना आलं टाकायला सांग.
आलत पण आणतो ऋषी.
आलं टाकून आण रे इथनंच, इथनंच आणजा इथनं. काही अरे
कुठं
तो बसून मी मारी जाऊ दे ना, जाऊ दे.
न तो लगेच या करतो, जवळ लेव लगेच तो ढेप टाकील.
खायला पण आणला ते बघ कशी
हे चॉप होत ना त्याचे.
मारली ना ते खायला. झुंज कशी येते बघ.
जान
दोन्ही यांची लागली दोघांची बक्षीस त्यांचे.
देव जान.
येस ना का ये तुला
<laughs>
पाणी टाक, पाणी टाकून ठेव. ये नाही. काय काय का?
आवडं मोठा झाला या
जो भेटला तो आणला पाहिजे. भेटले तो आणले तो. पकडू घ्या.
यो काढून ना.
मला वाटलं झालं खायला. ये रे बाहेर, बाहेर नाही.
वाटी नाही आणलं.
थांब ना लागायला तोंड घालायचा.
वाटी नाही आणली का? वाटी असंच आहे ना.
इथे होतो बघ.
काढू बाई. नको काढू.
ना त्या नको, त्या तसं ठेव.
असं नाही ना. ये ये लवकर ये ये. त्याला डोक्याला हात लावलेला पट नाही. असा सोलून दिला. उज्जैन उज्जैन.
तुझं गंजेडी याला काय हातात घेतलं मला काही. अरे तरी येतो तुझ्या अंगावर तो.
डेप टाकायला येतो डायरेक्ट तो.
जा, जा.
जोकर.
पाणी टाकले टाकले कसं करेल बघा, वास सोडला. ठीक आहे का? उद्या कुट्टी घेऊन या का? या कुट्टी पण यो आणेल कोण? तू फक्त लवकर ये इथं. हा.
द्या.
मित्रांनो, तसा आज सोन्याच्या दावणीला जशी विजिट केली ना, कारण का बरेच दिवस इच्छा होती यायचा, याचा टाईम नव्हता भेटत, तर आज आलो. तसंच अजून बरीचशी नंदी आहेत का तिथं जायला पण नाही भेटत आणि मैदाना पण जास्त जायला नाही भेटत. तर आता बघू, ट्राय तर करू आपण जेवढं जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचा आणि जास्तीत जास्त मुलाखती बिलाखती सगळा प्रॉपर. आता हळूहळू जसं ॲडजस्ट होतं ना, जसं जसं जमतं तसं तसं करायचा प्रयत्न करतो. नक्कीच चॅनलला सपोर्ट करा आणि शेअर करा. चला, आता आजचा ब्लॉग आहे ना इथंच एंड करू. Bye bye.